Maherchi sadi एवढ्या मोठ्या पिक्चरच्या लेगसीनंतर त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला एवढा मोठा एवढी मोठी संधी दिली. ही जरी माझ्या आयुष्याची गोष्ट नसली तरी अजून हजारो मुली आहेत तिथे ज्यांना अ, भांडून त्यांचं स्थान घ्यावं लागतं. अ, त्या दोघांनी पण मला खूप सांभाळून घेतलं, मला खूप शिकायला मिळालं त्यांच्याकडनं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. lek asavi तर अशी या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि याचसोबत गप्पा मारायला gargi माझ्यासोबत आहे. हे कशी आहेस?
खूप छान, आज खूप मोठा दिवस आहे माझ्यासाठी, तर अ, खूप भाग्यवान आहे मी एवढंच सांगेन.
खरं खूप गोड दिसतेस आणि पहिलाच चित्रपट आहे तुझा आणि ते पण लीड कॅरेक्टर आहे. या भूमिकेबद्दल काय सांगशील?
अम, मला जेव्हा विजय सरांचा फोन आला तेव्हा अ, मी ऑब्व्हियसली मी हो म्हणले, दुसरा तर काही चॉईसच नव्हता. पण अ, सुरुवातीला थोडं दडपण होतं, कारण त्या लेगसीनंतर त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला एवढा मोठा एवढी मोठी संधी दिली. अ, पण जसं जसं पिक्चरवरती काम सुरू केलं, बाकी सगळ्या सहकलाकारांना भेटले अ, किंवा विजय सरांशी बोलून पण ते दडपण हळूहळू कमी होत गेलं आणि मला रिअलाईज झालं की I have to give it my best and that is the only way forward.
बरं, आत्ताची पिढी आणि या चित्रपटातील ज्योती कॅरेक्टर पूर्णपणे वेगळं आहे. किती मेहनत घेतली?
भरपूर मेहनत घ्यावी लागली, कारण अ, मी पुण्याची आहे आणि आता मुंबईत राहते. पण स्क्रिप्ट वाचून मला अ, हे कळलं की ही जरी माझ्या आयुष्याची गोष्ट नसली तरी अजून हजारो मुली आहेत तिथे ज्यांना अ, भांडून त्यांचं स्थान घ्यावं लागतं आणि ही त्यांची स्टोरी आहे, त्यामुळे I have to work hard and do justice to it. त्यामुळे आम्ही ऑलमोस्ट खेडेगावातच एका शूट करत होतो, तर आजूबाजूला लोकांना बघून किंवा बाकी असे अशी नाटकं, चित्रपट हे सगळं बघून ॲक्टरचं कामच ते असतं की play a character that is not you. So months of hard work has gone into bringing Jyoti Jyoti to life.
बरं, आता इतक्या स- कलाकारांसोबत तू काम केलं आणि दिग्गज कलाकारांसोबत पहिलाच चित्रपट, त्यासोबतचा अनु- अनुभव कसा होता आणि कोणता कलाकार जास्त जवळचा वाटला?
सगळेच खरं तर, कारण अ, आम्ही जसं मी म्हणलं एक दीड महिना शूट करत होतो, त्यामुळे ऑलमोस्ट एक सगळे एक फॅमिली म्हणून राहत होते. ऑन स्क्रीन पण ऑफ स्क्रीन पण आम्ही खूप खूप धमाल केली, हे तर नक्कीच आहे. अ, प्राजक्ताचं कॅरेक्टर माझं मा माझी मैत्रीण दाखवली आहे ती फिल्ममध्ये आणि ऑन सेट पण आम्ही खूप घट्ट मैत्रिणी झालो. अम, शुभांगी मावशी, यतीन सर पण अ, खूप दिवस अ, आम्ही एकत्र शूट करत होतो, तर अ, त्या दोघांनी पण मला खूप सांभाळून घेतलं, मला खूप शिकायला मिळालं त्यांच्याकडनं. आणि कमलेश सर तर काय. <laughs>
बरं, आई-बाबांच्या रिॲक्शन कशा होत्या जेव्हा तू शूट करून आलीस आणि आत्ताच्या कट्टू रिॲक्शन्स कशा होत्या? मित्रमैत्रिणींनी काय मेसेज केले?
ते तर सगळे खूप एक्सायटेड आहेत, कारण अ, मी पहिल्यांदा त्यांनी मला असं बघितलं आहे स्क्रीनवरती, अ, कारण अ, बाहेर आपण जसं वावरतो किंवा जसं बोलतो, कट टू स्क्रीनवरती काय आहे, तर I think everyone is very excited and very proud and yeah, that's it.
बरं, maherchi sadi हा चित्रपट पाहिलायस का आणि पाहिला असेल तर किती वेळा?
बघितला आहे. एकदा खूप लहान असताना टी व्हीवरती लागलेला तेव्हा, जसं या म्हणल्या तसं दुपारी साडेतीन वाजता आजीसोबत, आणि मग आत्ता परत बघितला जेव्हा हा पिक्चर साईन केला तेव्हा तेव्हा परत एकदा ते सगळं रिफ्रेश केलं, त्या आठवणी परत सगळ्या बघितल्या.
बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
नक्की पिक्चर बघायला या, अख्ख्या कुटुंबाला घेऊन बघायला या, कारण तुम्ही नक्की या पिक्चरमध्ये हसाल, रडाल आणि तुम्हाला परत यायची इच्छा होईल.
Thank you so much.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.